गेली नाही, ती त्या सगळ्या गप्पांमधनंच कोरलेली आहे. आणि चिन्मय म्हणाला पाच सहा महिन्याची गोष्ट, ऍक्च्युली आम्ही लिहित गेलो लिहित गेलो लिहित गेलो आणि लक्षात आलं की आता थांबूया, आता ओव्हरवर्क होऊ आपण, जरा आधी सुरू करूया पुढे. That was the process.
या सगळ्यामध्ये ना दिग्दर्शकाची दृष्टी एक वेगळी असायला लागते, कारण कथेबद्दल सगळेच बोलत असतात किंवा पात्र कशी रंगवायची तो एक स्वतःचा अभिनेत्री अभिनेत्रीचा किंवा अभिनेत्याचा अभ्यास असतो. मात्र दिग्दर्शकाला बांधून एक सुरेख चित्र प्रेक्षकांसमोर उभं करायचं असतं. शैलेश सर, काय सांगाल, दिग्दर्शनाच्या दृष्टीतनं जर बघायला गेलं तर काय वेगवेगळे पैलू अभ्यासाला घेतले होते हा विषय घेताना?
नमस्कार. खरं तर ही जी सगळी टीम आहे आपले Star Pravah प्रोडक्शन हाऊस आमचं, या सगळ्या प्रोसेसमध्ये वयाने बऱ्यापैकी बघायला गेलो तर लहान, अनुभवाने लहान आणि विषय खूप मॅच्युअर्ड आहे. सो आत्ताही बोलताना सुद्धा, सेटवर काम करताना सुद्धा दडपण असतं की माझ्यामुळे ह्या सीनला, ह्या कथेला काहीतरी चुकीचा अर्थ जायला नको. सो मी निवेदिता ताई असतील, सर असतील, मॅम असतील, म्हणजे अगदी स्टार प्रवाह आमचे सगळेच, तर ह्या प्रोसेसमध्ये मी त्यांच्याकडून शिकतो पण आहे, त्या गोष्टी त्यांच्याकडून अनुभव त्यांचेही पण मी शेअर करतो. इव्हन मी माझ्या घरी माझ्या आईला म्हणजे प्रत्येकाला फोनवर असतो की आई असं एकदा कधी झालं होतं का तुझ्याबरोबर, बाबा आणि तुमच्यात असं काही झालं तर त्यावेळेला कसे रिॲक्शन झाले होते, काय भांडणात किती गेला होता, कुठपर्यंत भांडणं पोहोचले, असं छोट्या छोट्या गोष्टी त्यांच्या समजून घेतोय, कथेत उतरवायचा प्रयत्न करतो. मग मी यांना शेअर करतो की आपण असं काही करू शकतो का, असं केलं तर अजून त्याला थोडंसं अजून आपण जे म्हणायचं आहे ते म्हणणं येईल का त्यातनं, आणि मग त्यातनं ते निघतं, खूप बघायला आम्हालाही छान वाटतं आणि मग ते तुम्हालाही प्रेक्षकांनाही बघायला नक्की आवडेल असं मला वाटतंय.
सुपीक असतं. मला फक्त माईक द्या स्वराताईशी. संवाद लेखन हा विषय तितक्याच सहजपणे हाताळून संवादातनं उलगडायचा, तो कसा साधला?
आता सगळेच जसं म्हणतायत की या कथेवर खूप आधीपासून काम चाललेलं आहे आणि त्यातली पात्र इतकी डिफाईन्ड आहेत ना की प्रत्येक पात्राचा एक आपला व्ह्यू पॉईंट आहे, प्रत्येक पात्र आपल्या अनुभवातनं काही तसं घडत गेलेलं आहे, त्याच्यामुळे इतकी क्लॅरिटी आहे प्रत्येक पात्रामध्ये.
हो हो
त्यामुळे संवाद लिहिताना पण त्या त्या पात्राच्या दृष्टिकोनात जाऊन लिहिणं हे अगदी सहजपणे घडतं. त्यामुळे मला मजा येते संवाद लिहिताना. आणि जसं आता यांनी सांगितलं की चर्चा ज्या आधी होतात तर प्रत्येकजण आपल्या घरचं काहीतरी उदाहरण सांगतो की माझे आईवडील असे, मग आमच्याकडे असं होतं, असं असं काय काय घडलं होतं, त्याच्यातनं मग हे एक प्रत्येकाच्या अनुभवातनं आलेलं असल्यामुळे ना ते आपलं वाटतं की अरे हे तर हे होतं. त्यामुळे लिहितानाही तेवढा सहजपणा सहजपणे आणता येतो म्हणजे लिहिताना आलेला असतो.
आलेला असतो.
करेक्ट.
ही सगळी मूठ बांधायची आणि त्याला एका सुमधुर गीतामध्ये, श्रवणीय गीतामध्ये सादर करायचं. कारण मालिकेचं शीर्षक गीत ऐकल्यानंतर आपण मालिकेच्या प्रथम प्रेमात पडतो. त्यामुळे शीर्षक गीत आणि एवढ्या कितीतरी शीर्षक गीतांचा एक भला मोठा अनुभव रोहिणीताई तुझ्याकडे आहे. आणि आता आई बाबा हा इतका जवळचा आपुलकीचा विषय कवितेतनं उलगडायचा, गीतात सादर करायचा, कसं झालंय सगळं?
नमस्कार. अं, खरं सांगायचं तर मला चिन्मय आणि सचिन दोघांचाही हेवा वाटतो, कारण इतक्या चांगल्या विषयावर त्यांना सिरियल लिहायला मिळते आणि आपल्याला नाही मिळत आहे. <laughs> पण
तर सगळे सिरियल तूच लिहिणार का? मला थोडंसं काहीतरी लिहू दे ना रोहिणी.
पण फुल ना फुलाची पाकळी म्हणून हे गाणं माझ्याकडे आलं आणि शीर्षक आई बाबा रिटायर होत आहे हे थोडंसं गद्याकडे जाणारी अशी ती ओळ असल्यामुळे की आता हे कसं काय बसवायचं याच्यामध्ये, पण विषय इतका हृदय आणि प्रत्येकाच्या मनाला स्पर्श करणारा आहे की ते गाणं सहज सुचलं. एक गोष्ट सांगावीशी वाटते की माझे स्वतःचे वडील रिटायर व्हायच्या दिवशीच नोकरीतून वारले. म्हणजे आयुष्यातूनच रिटायर झाले असं म्हणायला हरकत नाही. तर ते माझ्या मनात ते दुःख आहे, कारण त्यांची पण खूप स्वप्न होती की मला रिटायर झाल्यावर तुम्ही परत एक्सटेन्शन घ्यायला सांगू नका, मी हे करणार नाही, मला पूर्ण लिखाण करायचंय. कारण नोकरीमुळे त्यांना लिहायला मिळत नव्हतं तेव्हा. तर त्यांचं त्यांची ही खूप इच्छा होती. तर मला असं वाटतं प्रत्येकच आईवडिलांची ती इच्छा असते आणि त्या वेगात ते सुद्धा काम करत असतात, कुणीतरी त्यांना विसावायचं असतं, एकमेकांना वेळ द्यायचा असतो. तर ह्या सगळ्या भावना त्याच्यामध्ये मांडायच्या होत्या. आणि सतीशचं नेहमी म्हणणं असतं की जे काही सांगायचंय ना ते क्लिष्ट सांगू नको किंवा अतिशय काव्यात्मक वगैरे नको की जे लोकांना कृत्रिम वाटेल, लोकांच्या मनाला स्पर्श करेल असे सहज शब्द येऊ दे. आणि त्याला काय म्हणायचंय हे मला माहितीये, किंवा निलेशला पण माहित असल्यामुळे आमचं तिघांचं मिळून जेव्हा गाणं होतं ते इतरांबरोबर होतं, पण हे अगदी सहज होतं, तसंच हे गाणं झालंय असं मला वाटतं.
या मालिकेत कलाकारांचेही वेगवेगळे रंग आहेत, म्हणजे वेगवेगळी पात्र आहेत, त्यामुळे सगळे बोलायचं
मला फक्त इतकंच सांगायचं होतं की ही मालिका किंवा ही गोष्ट फक्त गोष्ट किंवा एखादी कथा नसून ना, हा आपल्या सगळ्यांसाठी एक प्रश्न आहे किंवा एक संवाद आहे. ही मालिका डेफिनेटली रसिक प्रेक्षकांबरोबर एक संवाद साधेल की असं होऊ शकतं का? कारण का आज इथे उपस्थित आपण आम्ही जे व्यासपीठावर एवढी माणसं बसलेलो त्यांच्याकडे आपापले आपले किस्से आहेत, पण मला खात्री आहे की आज इथे उपस्थित असलेल्या प्रत्येकांकडे त्यांच्या आई आणि वडिलांचे किस्से, आठवणी, प्रवास हे बघितल्यानंतर कितीही वेळा बघितलं ना तरी त्या दोघांच्या एक्सप्रेशन्सवरनं, ते दोघांचे एक्सप्रेशन बघितल्यानंतर डोळ्यात एक हलकं पाणी येतं. कारण का आई आणि बाबा हा असा एक जिव्हाळ्याचा विषय आहे असतो प्रत्येकाच्या, की ही मालिका फक्त मालिका न राहता हा एक खूप मोठा संवाद साधेल रसिक प्रेक्षकांना.
अगदी बरोबर.
कलाकारांना सुद्धा मी रंगमंचावर आमंत्रित करते. सुप्रसिद्ध अभिनेते हरीश दुधाडे, प्रतीक्षा जाधव, आदेश वैद्य, पालवी कदम.